कोपरगाव शहरातील गांधीनगर भागातील भवानी चौक परिसरात चार जणांनी मिळून एका तरुणावर बेसबॉल दांडका, लोखंडी पाईप आणि कोयत्यानं प्राणघातक हल्ला केल्याची धक्कादायक घटना 26 जूनला 12:30 वाजेच्या दरम्यान घडली आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण असून कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात चौघांविरुद्ध गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादी रुपेश ज्ञानेश्वर गायकवाड, वय 23, राहणार गांधीनगर भागातील भवानी माता चौक या ठिकाणी जात असताना हर्षल रोकडे, रोहित कुंडारे, गणेश रोकडे आणि वैभव कुराडे सर्व राहणार गांधीनगर यांनी त्याला अडवून शिवीगाळ केली. यानंतर हर्षल रोकडे याने बेसबॉल दांडक्यानं, रोहित कुंडारे यानं लोखंडी पाईपने, तर गणेश आणि वैभव यांनी उलट्या कोयत्यानं त्याच्या हातापायांवर बेदम मारहाण केली. यामध्ये रुपेश गंभीर जखमी झालाय. मारहाण झालेल्या ठिकाणी कोयते, दांडे आणि रुपेशच्या रक्ताचे थारोळे दिसत आहेत. दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर पवार यांनी घटनास्थळी धाव घेतली. फिर्यादीच्या तक्रारीवरून विविध कलमान्वये कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर हल्ल्यात वापरलेली हत्यारं, बेसबॉल दांडका, पाईप आणि कोयता पोलिसांनी जप्त केले असून आरोपींच्या अटकेसाठी विशेष पथकं रवाना करण्यात आली आहेत. या प्रकरणाचा तपास police head constable Deepak Rokade करतायत. शहरातील मध्यवर्ती भागात घडलेली ही गंभीर घटना पोलीस यंत्रणेच्या कार्यक्षमतेवर मात्र प्रश्नचिन्ह उपस्थित करते. रात्री उशिरा एका तरुणावर प्राणघातक हल्ला होतो आणि दुसरीकडे पोलीस मात्र नगर मनमाड महामार्गावरील दुकानं बंद करताना अथवा हेल्मेट लायसन्स तपासणी करताना सक्रिय दिसतात. शहरातील घरफोडी, वाहन चोरी, हाणामारीसारख्या घटनांना आळा घालण्यात पोलीस अपयशी ठरत असल्याची टीका आता सर्वसामान्य नागरिकांकडून केली जाते. रात्री 10 वाजेला शहर बंद करण्याचे आदेश देणाऱ्या